जय जगन्नाथ असा जयघोष करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आणि अर्थातच आपल्या भक्तांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्यांनी चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांचं फार मोठं कौतुक केलेलं आहे. आता ते का कौतुक केलेलं आहे आणि आता तिसऱ्यांदा म्हणजे 1962 नंतर अशी संधी पहिल्यांदाच एखाद्या पंतप्रधानाला मिळते की तिसऱ्यांदा देशाची सेवा करायची ती पंतप्रधान म्हणूनच, याविषयी त्यांनी भाष्य केलेलं आहे. आता एरवी bharatiyjanataparty, भाजप, मोदी की गॅरंटी असं म्हणणाऱ्या मोदी यांनी NDA NDA असा घोष करत आपलं भाषण केलेलं आहे. आणि त्याच संबंधी आपण राजकारणाचं वारू केंद्रामध्ये कोणत्या दिशेने जाऊ शकतं याविषयी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं. सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण येथे चर्चा करत असतो. आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, काल परवा एक्झिट पोलमुळं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सगळे कार्यकर्ते, कट्टर कार्यकर्ते, निष्ठावान कार्यकर्ते आणि विशेषतः जे मोदी भक्त आहेत ते अगदी लेझिम घेऊन नाचत होते. परंतु जसजसा निकाल सुरू झाला आणि मग प्रत्यक्ष जे कळालं की अगदी काठावर आपण उत्तीर्ण होतोय, म्हणजे 400 के पार वगैरे 350 400 असं काही होताना दिसत नाही. मग आता काठावर पास होत असताना आपण आपलं समाधान करून घेतलं पाहिजे, म्हणून शेरो शायरी, मीम्स वगैरे याचा ऊत सोशल मीडियामध्ये सुरू झालेला आहे. हे काहीही जरी असलं आणि ते स्वाभाविक जरी असलं तरी राजकारण प्रत्यक्ष आता हे केंद्रस्थानी दिल्लीच्या तख्ताचं राजकारण आहे आणि ते वरवर दिसतं तेवढं या वेळेला सोपं नाही, हे नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी ओळखलेलं आहे. किंबहुना त्यांनी ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीची सगळी यंत्रणा कामाला लागली, ते वातावरण तयार झालं, त्याच वेळेला राजकीय गुप्तचर खात्याने CID CBIच्या खात्यांनी जो काही अहवाल दिला होता त्यानुसार सगळी रणनीती आखल्याचं समोर आलेलं आहे. निवडणूक आयोगाला त्यांनी जे 7 टप्प्यांमध्ये मतदान घ्यायला लावलं त्यानुसार म्हणजे भारतीय जनता पार्टीचे जे क्लस्टर करण्यात आले होते, मग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जास्तीत जास्त जिथं जिथं आपली आपली गरज आहे तिथं तिथं ते जायचं आहे या हिशोबाने मग आधी जे सोपे मतदारसंघ आहेत ते आधी पहिल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये घ्यायचे आणि जे अवघड आहेत ते नंतर घ्यायचे. म्हणजे जसं विद्यार्थी परीक्षेला बसल्यानंतर तो सोपे प्रश्न आधी सोडवतो आणि नंतर जे कठीण प्रश्न आहेत ते सोडवायला घेतो, त्याच पद्धतीने नरेंद्र मोदी यांनी प्रयत्न केला. एवढा प्रयत्न करून देखील ते काठावर उत्तीर्ण झालेले आहेत.
म्हणजे 295पर्यंत आम्ही असं जाऊ, असं india आघाडीचे नेते rahulgandhi असतील किंवा बाकीचे नेते असतील, संजय राऊत असतील, हे दिल्लीला प्रतिक्रिया देताना म्हणत होते ज्यावेळेला एक्झिट पोल आला होता त्यावेळेला. आणि नेमका तोच आकडा bharatiyjanataparty सहित NDAचे जे भागीदार आहेत त्यांचा मिळून तो आलेला आहे समोर. आता एक दोन आकड्यांचा तो फरक आहे, अजून काही एक दोन जागांच्या समोर यायचे. आता अशा परिस्थितीमध्ये मग sharadpawar आंनी एक जबाबदारी उचलली. काय जबाबदारी उचलली की त्यांनी चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांचं मन वळवावं, त्यांना उपपंतप्रधान होण्याची ऑफर सरळ देऊन टाकावी आणि त्यांना आपल्या इंडियाच्या आघाडीमध्ये घ्यावं आणि पंतप्रधान अर्थातच rahulgandhi, असं एक समीकरण जुळवता येतं का, त्या दृष्टीने सगळी चर्चा सुरू झाली. आणि मग गल्ली ते दिल्ली नुसती चर्चाच नाही तर सगळ्या प्रसार माध्यमांनी इथून तिथून ती प्रसिद्धी दिली. आता पहिली गोष्ट घ्या, चंद्राबाबू नायडू म्हणजे 13 मेला या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या वेळेला मतदान झालं त्याच वेळेला आंध्र विधानसभेमध्ये देखील मतदान झालं. तिथं आंध्र विधानसभेच्या जाग्यात 175. मग bharatiyjanataparty देखील त्या युतीचा सहभागी घटक आहे, पक्ष आहे तो. जनसेना आणि तेलुगू देसम पार्टी यांच्याबरोबर भारतीय जनता पार्टीने विधानसभा निवडणूक तिथं लढवली आणि तिथे किती जागांवर लढवली विधानसभा, ती फक्त 10 जागांवर. असा तिकडं दक्षिणेकडे भारतीय जनता पार्टीला जे स्थान आहे ते लक्षात घेऊन एवढ्या कमी जागावर त्यांनी ती तडजोड केलेली. आता चंद्राबाबू नायडू हे निवडून आलेले आहेत. मग आता पुढचे 5 वर्ष त्यांच्याबरोबर आपल्याला काही सत्तेमध्ये सिंहाचा नसला तरी आता मोठा वाटा मिळणार आहे. मग आता चंद्राबाबू नायडू यांना अटक झाली होती. त्या अटक म्हणजे जगनमोहन रेड्डी यांनी त्यांना अटक केली होती. कौशल्य विकास महामंडळामध्ये जो घोटाळा झाला त्या घोटाळ्यामुळे त्यांना अटक केली होती. मग त्यांना सहानुभूती मिळाली. मग अशा सहानुभूती मिळालेल्या माणसाचा आपल्याला दक्षिणेमध्ये प्रसार, आपले हातपाय पसरण्यासाठी उपयोग होऊ शकतो, म्हणून चंद्राबाबू नायडू यांना गोंजारण्याचा प्रयत्न अमित शहा यांनी केला आणि तो यशस्वी देखील झालेला आहे. आता गरज आहे, आता तिकडचे जे काही 16-17 खासदार आहेत त्यांच्यासह चंद्राबाबू नायडू आपल्याकडं येणार आलेले आहेत आणि ते जर उद्या फुटले, शरद पवारांनी जर काय गुगली केली तर आपलं काही खरं नाही. कारण sharadpawar कधी कोणती गुगली खेळतील हे काही सांगता येत नाही. शरद पवारांची भीती का आहे सगळ्यांना की ते अंगाला तेल लावलेला पैलवान आहे, कोणाला हात देतील कोणाला पटकवतील काही सांगता येत नाही. आज पत्रकार परिषदेमध्ये शरद पवारांना तो प्रश्न थेट विचारण्यात आला की तुम्ही चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्याशी संपर्क केला आहे काय, तशी तुमच्यावर जबाबदारी देण्यात आलेली आहे काय, तर त्यांनी सांगितले की असं काही ते बातम्या ज्या आहेत त्या चुकीच्या आहेत, मी असा काही संपर्क केलेला नाही. आमची उद्या इंडियाची बैठक होती त्यावेळेला जे काही ठरायचं ते ठरेल.
आता uddhavthackeray मात्र काही sharadpawar नाहीत. उद्धव ठाकरेंनी स्पष्ट करून सांगितलं, आम्ही पंतप्रधान पदावर हक्क सांगू शकतो, यासंबंधीचा निर्णय आमच्या इंडियाच्या बैठकीत उद्या दिल्लीमध्ये होईल, त्यावेळेला काय व्हायचं ते बघू. चंद्राबाबू नायडू असतील, नितीश कुमार असतील, यांच्याशी संपर्क साधण्यास india आघाडीच्या घटकांकडून संपर्क म्हणजे सुरुवात देखील झालेला असं त्यांनी बिनधास्तपणे उद्धव ठाकरे यांनी ठोकून दिलेलं आहे. मग आता अशा परिस्थितीमध्ये अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्यासमोर तो यक्ष प्रश्न आहे की नितीश कुमार, आता नितीश कुमार हे पलटूराम म्हणून प्रसिद्ध झालेले आहेत. म्हणजे ज्या वेळेला त्यांच्या लक्षात आलं की यादवांचा लालू प्रसाद यादवांचा पुत्र आपल्याला धोका देऊ शकतो, त्यावेळेला मग त्यांनी ताबडतोब तो राजीनामा दिला. आणि त्यांनी अशा वेळेला राजीनामा दिला ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीची विधिमंडळ पक्षाची तिथं मीटिंग चालू होती आणि आपल्या महाराष्ट्रातले विनोद तावडे जे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी असं सांगितलं की आता आपल्याला लवकर सरकारमध्ये म्हणजे नितीश कुमार यांना पाठिंबा द्यायचा आहे. मग नितीश कुमार ताबडतोब लगेच मुख्यमंत्री झाले. आता जे OBC घटक, OBC मतदार वगैरे ते सगळं आहे, मग जनगणना जी बिहार राज्याने केलेलं आहे त्याच्या 60% वर OBC मतदान आहे, मग ते मतदान आपल्याला मिळालं पाहिजे, त्यासाठी आपल्याला नितीश कुमार हाताशी असणं गरजेचं आहे, म्हणून ती राजकीय तडजोड करण्यात आलेली आहे. आणि ते किती म्हणजे चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना बरोबर घेतल्यामुळं आपलं किती मोठं काम आता हलकं झालेलं आहे आणि ऐन कठीण प्रसंगी कसं झालेलं आहे. आपण कसे बसे 240 242 पर्यंत पोहोचलेले आहे भारतीय जनता पार्टी म्हणून पक्ष म्हणून. बाकी 50-60 ज्या जागा आहेत त्या इतर घटक पक्षांनी जिंकलेल्या आहेत. मग आता हाच नेमका जो फरक आहे तो बोलून दाखवला जात होता इंडियाच्या नेत्यांकडून. मग rahulgandhi असतील, संजय राऊत असतील, uddhavthackeray असतील, sharadpawar असतील, त्यांनी सांगितलेले की आता नरेंद्र मोदी यांना नाकारण्यात आलेलं आहे. म्हणजे हे नाकारण्यात आलेलं आहे हे असं का ते म्हणत आहेत? कारण त्याला जबाबदार हे नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे दोघंच आहेत. कारण की त्यांनी म्हटलं ते आम्हाला 400 के पार जायचं आहे वगैरे, कसं मग सगळं संविधान बदलू, मग कसं हिंदू राष्ट्र निर्माण करू, विकसित भारत कसा करू, या सगळ्या वल्गना त्या करण्यात आलेल्या होत्या. आणि मग नंतर तो जो काही झाला एक्झिट पोल, त्याच्या आधीही निवडणूक आयोगाने पाडलेले टप्पे वगैरे हे सगळं जे काही खेळण्यात आलं, सरकारी यंत्रणांचा भरपूर वापर करण्यात आला. अरविंद केजरीवाल यांना आतमध्ये टाकण्यात आलं, त्या झारखंड याच्या सोरेन यांना देखील आतमध्ये टाकण्यात आलं. बऱ्याचशा गोष्टी केल्या. महाराष्ट्रामध्ये तर असे वेगवेगळे प्रयोग केले की आता वायकर आहे, यामिनी जाधव आहे, संदीपान भुमरे आहेत, ज्यांच्या ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांना उमेदवाऱ्या द्यायला लावल्या आणि ते जर निवडून आले तर ते आपल्यालाच पाठिंबा देणार आहेत. मग सगळ्या भक्तगणांनी कशी त्या सगळ्या तिघांची तळी उचलून धरली. अजित पवारांचं मोठं उदाहरण आहे. अजित पवारांमुळं आपल्याला मतांमध्ये मोठी आपल्याला भर पडेल. मिशन 45 महाराष्ट्रामध्ये सक्सेसफुल करायचं आहे आपल्याला. का करायचं आहे? कारण आज रिझल्ट पाहिले पूर्ण भारताचे तर असं लक्षात आहे, महाराष्ट्र आहे, बिहार आहे, कर्नाटक आहे, आंध्र आहे, राजस्थान आहे, हे असे काही राज्य आहेत हे आपल्याला अडचणीचे ठरू शकतात. आणि झटका जो बसलेला आहे तो उत्तर प्रदेशने दिलेला आहे. तिथं 30 जागांवर भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला. म्हणजे अयोध्या अगदी त्या तिथं लोकसभा मतदारसंघामध्ये देखील पराभव झालेला आहे. असे झटके बसल्यानंतर मग आता उसनं अवसान आणून तो आविर्भाव आणून सगळ्या पद्धतीने आता तिसऱ्यांदा आपल्याला कशी संधी मिळते. म्हणजे आता पंडित नेहरू यांचं डायरेक्ट नाव जरी घेतलेलं नाही मग ते घ्यायचं कसं काय? परंतु 1962 नंतर अशी संधी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायची ही पहिल्यांदाच आपल्याला मिळती आहे आणि त्याचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे, विकसित भारत उभा केला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला बळ दिलेलं आहे. मग माझ्या आईचं निधन झाल्यानंतर, दुःखद निधन झाल्यानंतर मला ह्या सगळ्या तुम्ही लोकांनी सांभाळलेलं आहे. हा त्यामुळं तो माझा विषय आहे, माझा विजय आहे, हा माझा एकट्याचा नाही, भाजप कार्यकर्त्यांचा आहे. आणि भाजप कार्यकर्त्यांचा नाही तर तो NDAमधल्या सगळ्या घटकांचा आहे हे सांगायला नरेंद्र मोदी विसरलेले नाहीत. म्हणजे NDAचा भरपूर त्यांनी असा जप केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जिथे त्यांच्या सभा झाल्या, महाराष्ट्रामध्ये एकूण 18 सभा झाल्या, त्या 18 सभांपैकी जिथे जिथे झाल्या तिथे जवळपास 10-15 ठिकाणी या महायुतीच्या उमेदवाराचा पराभव झालेला आहे. म्हणजे मुंबईमध्ये जी गाजलेला जो रोड शो आहे त्या रोड शोमध्ये जे मिहीर कोटेचा उभे होते भारतीय जनता पार्टीचे, त्यांचा देखील पराभव झालेला आहे. मग असं असताना मग ते सगळं जे आपलं गणित आहे, मग आपण काठावर पास झालेलो असताना देखील त्याचा आनंद आपल्याला घेता येईना. मग आता जर आता ही सत्ता आपण आलेली म्हणजे आपल्याला तेवढं काठावरचं बहुमत आहे. म्हणजे सेफॉलॉजिस्टनी वेगवेगळे अंदाज व्यक्त केले होते, योगेंद्र यादव यांनी ते सांगितलं होतं, अनेकांनी ते सांगितलं होतं की हे काठावर पास होणार. आणि इतकंच नाही, apratimmedia च्या या AM 2032 लाईव्हमध्ये शेषराव चव्हाण हे जे काही लेखक विचारवंत आहे, ज्यांनी स्वयंसेवक ते प्रधान सेवक असं पुस्तक नरेंद्र मोदी यांच्यावर लिहिलेलं आहे, त्यांनी 9 महिन्यापूर्वी सांगितलं होतं की 230 ते 270 इतक्याच जागा भारतीय जनता पार्टीला मिळू शकतील असं दिसतंय एकूण. कारण लोकभावना आहे, महागाईचा प्रश्न आहे, बेकारांचा प्रश्न आहे, म्हणजे अनेक प्रकारचे जे मूलभूत प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं होत आहेत, हे सगळे विचार करून ते बोललेले होते. आता हे सगळं समोर असताना आता sharadpawar यांनी जर आपली की ताकद दाखवली, जसं अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार होतं, तो मग विश्वासदर्शक ठराव तिथं आलेला होता. मग मायावतींनी ऐन वेळेला आपलं मत जे आहे ते सरकारच्या विरुद्ध टाकलं आणि ते वाजपेयींचं सरकार एका मताने पडलं. मग शरद पवारांनी ही खेळी खेळलेली होती. त्यांनी काय केलं होतं, ऐन वेळेला ज्या वेळेला मतदान होत होतं त्यावेळेला संसदेमध्ये ते पटकन गेले मायावतींच्या जवळ आणि त्यांच्या कानामध्ये मायावतीनं सांगितलं की उत्तर प्रदेशमध्ये तुम्हाला चांगली संधी आहे पुढं, त्याचा विचार तुम्ही करा. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये तुम्ही मुख्यमंत्री व्हा, तुमचं सरकार आणा वगैरे वगैरे काय जे, त्याच्यानंतर याचा विचार करून तुम्ही मतदान करा. मग त्या मायावतींनी आपलं काम दाखवलं आणि वाजपेयींचं सरकार पडलेलं आहे. ही सगळी माहिती. म्हणून sharadpawar तुम्ही काँग्रेसमध्ये कशाला मरायला जाता, आमच्याकडं या असं बोलले होते. uddhavthackeray तुम्ही नकली संतान जरी असला तरी तुमच्या वैयक्तिक सुखदुःखामध्ये मी सहभागी झालेलो आहे. रश्मी वहिनींना मी सारखं फोन करून तुमच्या तब्येतीची चौकशी केलेली आहे, तुम्ही आमच्याकडे काय यायला हरकत आहे वगैरे. म्हणजे थोडंसं उपासाने का होईना परंतु आव्हान त्यांनी केलेलं आहे नरेंद्र मोदी यांनी, हे लक्षात घ्या. आणि ही परिस्थिती येऊ शकते आणि त्यामुळं आता आपल्याला कसं आहे की दोन्ही डगरीवर हात ठेवायचा, आपलं राजकारण सक्सेसफुल करायचं आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान हे झालंच पाहिजे. आणि जर झालं नाही आपण आणि उद्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने काही आदेश दिला तर तो आपण मानावा लागेल आपल्याला, किंवा मग थेट बाहेर बसावं लागेल आणि विरोधी पक्ष नेतेपद हे आपल्याला स्वीकारण्याची वेळ येईल का, याचंच धास्तीचं भाषण एक प्रकारे नरेंद्र मोदी यांनी दिल्लीच्या कार्यकर्त्यांसमोर केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा त्यांनी प्रचार की थाटाचंच ते भाषण केलेलं आहे की आता पंतप्रधानपदी शपथ घेतल्यानंतर पुढे काय करायचं आहे याचा त्यांनी पूर्ण पाढा असा वाचलेला आहे. तर ठीक आहे, धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.